राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जे काही दहा बारा वर्षापासून जे काही करतो आहे त्याचे आपल्याला जे काही परिणाम भेटत आहेत, या परिणामांमुळे आपल्याला जो आपल्या पिकांमधलं जे काही खतं असतात, रासायनिक खतं, हे आपण कमी करून दिलेले आहेत आणि करू शकतो आहे. आता ज्या आपण बॅरलमध्ये जीवाणू बनवून त्यामध्ये आपण जे काही वेस्टेड असतं, जे काही आपल्याकडे जास्त प्रमाणात उपलब्ध असेल ते कोणतंही असो, प्रत्येक फळांमध्ये पालांमध्ये विशिष्ट प्रकारचे घटक असतात. आता शेतामध्ये डायरेक्ट फेकून द्यायला पुरवडत नाही. का पुरवडत नाही? क्षेत्र जास्त आणि किती कुठं टाकणार आहेत आपण. काही जागेवर कमी जास्त प्रमाणात कधी पडलं तर ज्या जागेवर जास्त प्रमाणात पडतं त्या जागेच्या जमीन लवकर सुपीक होऊन जाते आणि बाजूची थोडे हे होऊन जातं, त्याच्यामुळे पिकंही लहान मोठे होतात. आता आपण जे कमी समजा आपल्याला दहा ट्रॉल्या लागणार आहेत तिथे एक ट्रॉली आपण काम करू शकतो आहे. एक उदाहरण म्हणून जिथं आपल्याला शंभर किलो फळं लागणार आहे तिथे दहा किलो फळांमध्ये बी काम होतं आहे. आता दहा किलोंमध्ये कसं होतं आहे ते आपण आज समजवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण यामध्ये समजा एस आर कल्चर तयार करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे फळं टाकलेले आहेत केळीचे. आता केळी आमच्याकडे जास्त प्रमाणात उपलब्ध आहे तर त्यामुळे टाकून दिलेलं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हे कोणी हलवावं कोणी नाही हलवावं, ज्याच्या शेत ज्याच्याकडे जास्त प्रमाणात क्षेत्र आहे आणि ज्यानं होत नाही त्या शेतकऱ्यांनी नाही हलवलं तरी चालतंय, कारण आपण हे अगोदर शेतकऱ्यांसाठी आपण स्वतः ते प्रयोग केलेला आहे. काही लोक येतात, काही सांगतात, कारण त्यांना ते अनुभवच नसतो आणि ते अनुभव घ्यायलासुद्धा पुढे राहत नाही, फक्त टीका टिप्पणी करत असतात. करू द्या त्यांना. पण शेतकरी मित्रांनो, फायदा होतोय हे महत्त्वाचे आहे. हे जर आपण अशा पद्धतीने बनवून घेतलं आणि ठिबक सिंचनद्वारे सोडलं गेलं तर पूर्ण शेतामध्ये पसरतं. जो आपण सोडतोय या ठिबकची जितकी मर्यादा आहे तितक्यापर्यंत हे जातं. आता हे आपले सबमेन आहे, अर्ध्यामध्ये पर्यंत जातं. इथे आपण ही नळी काढलेली आहे जेणेकरून आपण हे पंपानं सोडलं जातं.
<clears throat> तर त्यामुळे ह्या दोन कॉकला हे पूर्ण होतं. आणि ते जे बॅरल आहे ते तिथंही तशी आपण सिस्टीम केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, फायदा झाला नसता ते इतके बॅरल आणून मला काय भेटलं असतं. आणि माझ मी का म्हणून नुकसान, बॅरलवाले काही आपले नाटलग नाही आहेत, तर त्यांचा फायदा करून दिला असता. आणि आपल्या शेतामध्ये काही भाग आपण त्याच्यामुळे सुटतो आहे, आपल्याला हौस नाही आहे. समजा थोडा सुटतो आहे तर त्याचा फायदा आपल्याला जबर भेटतो आहे ना, त्याच्यामुळे आपण मेहनत कर. आणि इतके आम्हाला का कराय केले असते अजून हे शेतकऱ्या. बाकी पुस्तकी नॉलेज असेल किंवा जे कोणी शेती करत नसतील त्यांच्या बुद्धीत पटत नाही आणि इतर शेतकऱ्यांना गैरसमजमध्ये टाकून काही मेसेज लिहून लोकांना भ्रमात टाकतात. भ्रमात टाक आता नवीन शेतकरी असतात त्यांना त्या यातलं समजत नसेल, त्याच्यामुळे त्यांचं ऐकून लॉसमध्ये जाण्याची शक्यता आहे. शेवटी त्यांची इच्छा आहे ती, आपलं काम आपण करत राहत. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे पण आता बघा किती आपण बॅरल तर काही फुल भरून ठेवत नाही, कमी प्रमाणात असतं, इथपर्यंतच पाच दहा लिटर कमी असतं. पण ती प्रक्रिया चालू आहे ना, प्रक्रिया चालू असताना त्याच्यामधला जो अंश आहे बघू शकताय तुम्ही किती क्लिअर झालेलं आहे. याच्यामध्ये ऑल इन वन आहे, केळी जास्त प्रमाणात आहे, ले शेळीच्या लेंड्या, शेण, कोंबडी खत, हे जे काही आहे काही बाकी फळं की सगळ्यात जास्त केळी आहे. बघू शकताय तुम्ही किती जबर तयार होत आहे. आणि हे ज्या वेळेला पूर्ण तयार झालं की ॲटोमॅटिक बसून जातं. आणि त्याच्यानंतर हे काढून, हे जो वरचा थर आहे हे काढून आपण अशा ठिकाणी टाकून देतो, जेणेकरून इथे सुपीकता वाढेल आणि हे लवकर कुजून जातं शेतकरी मित्रांनो. आणि हे कुजताना कधीही गरम राहत नाही, कारण का कारण आपण हे सर्व काही जीवाणुयुक्त केलेलं असतं. आणि ज्या वेळेला याची प्रक्रिया चालते त्या कुजवनची, त्या वेळेला पूर्ण थंड असतं, तर त्यामुळे येथे गरम होण्याचा संबंध येत नाही. आणि विशेष म्हणजे हे आपण कुठंतरी फेकू शकतो अजून, म्हणजे वेस्टेड ही कामात येते आहे आणि <clears throat> liquid fertiliser जे आपण म्हणतो हे पण कामात येतं आहे. जमिनीतून आपल्याला तितकं देणं शक्य नसल्यामुळे आपण कधी अशी प्रोसिजर करून दिली तर शेतकरी मित्रांनो रासायनिकवर खर्च कमी होतो. का ज्या शेतकऱ्यांना रासायनिकवर जास्त जोर आहे किंवा रासायनिकशिवाय त्यांना पर्याय नाही आहे. इतकी मेहनत करण्याचा त्यांच्याकडे टाईम नसेल, मेहनत जास्त नाही आहे बरं. एकदा टाकून द्या, दिवसातून आले तर हलवा, नाही आले तरी हलवू नका, काही एक फरक नाही आहे. ते तयारच होत राहतं. दाखवलं आहे वरती त्याचे त्याचे ज्या जीवाणूंना ऑक्सिजनची गरज आहे ते ऑटोमॅटिक वरती येतात. आपल्याला ऑक्सिजनची गरज असेल तर आपण काही प्रयत्न करतो, तसं ते पण जीव आहेत. आणि जी त्यांनी प्रयत्न केला नसता किंवा ऑक्सिजनवर ते जीवन जगणारे जे जीवाणू आहेत ते कधी तयार झाले नसते, तर हे पण तयार झालं नसतं. हे तयार होतं याचा अर्थ ते काम करतायत, आणि काम केलं नसतं तर आपल्याला फायदा भेटला नसता. हे समजणारे शेतकऱ्यांसाठी आहे. आणि ज्यांना त्यातलं कळतच नाही त्यांना कितीही समजवा, काही एक फायदा नाही. त्यांना जे पटेल तेच बोलतील, बोलू द्या, आपल्याला काही घेणं देणं नाही. आपण शिजवून देतोय म्हणजे याचा अर्थ काय की बा त्यामध्ये जीवाणू केळीचे सर्व काही अर्क खातील, केळी जे काही टाकलेलं आहे ते. आणि आपण पिकांना सोलल्यानंतर ते चोवीस तासाच्या आतला, चोवीस तासापासून चाल म्हणजे दिल्यानंतर प्रक्रिया चालू होऊन जाते. आपण जे काही खतं देतो ते पण जीवाणूमार्फतच भेटतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे, तरी बी बोलणारे भरपूर असतात. बघा, पटलं तर करा, नाही पटलं तर सोडून द्या, आपला त्यात पण काही म्हणणं नाही आहे. काही आपण चॅनल जास्त वाढवण्यासाठी किंवा लोकांना उल्लू बनवून आपण पैसे कमवण्यासाठी हे काही तयार केलेलं नाही आहे. आणि शेवटी कसं असतं, ज्याचे ज्याचे वैयक्तिक अनुभव वेगवेगळे असतात. शेवटी ज्याला जसं पटेल त्यानं तसं करावं. माझे काम आहे, मी माझ्या खर्च कमी करून उत्पन्न घेऊ शकतोय, जमीन सुपीक करून, यात मी खुश आहे. धन्यवाद.